नमस्कार, law with vidhi या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचं स्वागत आहे. जर आपण या चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर सबस्क्राईब करा व बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे कायद्याविषयी नवनवीन व्हिडिओ अगदी सोप्या भाषेत तुम्हाला या चॅनलवर पाहायला मिळतील. तर आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत की कायद्याने असे कुठले अधिकार महिलांना दिलेले आहेत जे प्रत्येक महिलेला किंवा प्रत्येक पुरुषांनाही माहिती असणं आवश्यक आहे. फर्स्ट आहे राईट टू ॲनॉनॉमिटी. ॲनॉनॉमिटी म्हणजे एखाद्या महिलेच्या विरुद्ध सेक्शुअल असॉल्ट किंवा सेक्शुअल ऑफेन्स जर झाला असेल तर ती कंप्लेंट रजिस्टर करते व कंप्लेंट रजिस्टर केल्यानंतर जेव्हा इन्व्हेस्टिगेशन किंवा कोर्ट प्रोसिडिंग चालू होते तेव्हा इन्व्हेस्टिगेशनमध्ये किंवा कोर्ट प्रोसिडिंगमध्ये तिचं नाव कुठेही डिस्क्लोज होणार नाही याची काळजी घेतली जाते. जर तिचं कुठेही नाव डिस्क्लोज झालं तर त्याच्याविरुद्ध ती कंप्लेंट रजिस्टर करू शकते. सेकंड आहे डोमेस्टिक व्हायलन्स. डोमेस्टिक व्हायलन्स म्हणजे एखाद्या महिलेच्या विरुद्ध महिलेला डोमेस्टिक व्हायलन्स जर झाला असेल, तिने कंप्लेंट रजिस्टर केलेली असेल तर तिला वकील अपॉइंट करणं हे तिच्याकडे तेवढा पैसाही नसेल किंवा ती तेवढा खर्चही करू शकत नसेल तर ती लालसा ॲपवर ॲप्लिकेशन करू शकते फ्री लीगल एडसाठी. तर तिला लालसा ॲपवर फ्री लीगल एड प्रोव्हाइड केलं जाते. थर्ड आहे right to file virtual complaint. म्हणजे महिलांना असा अधिकार दिलेला आहे की त्या पोलीस स्टेशनमध्ये व्हर्च्युअल कंप्लेंट देऊ शकतात, म्हणजे बाय पोस्ट, बाय ईमेल किंवा मग पोलिसांच्या वेबसाईटवर जाऊन पोस्ट करणे. हे महिलांना अधिकार दिलेले आहेत की ते व्हर्च्युअल कंप्लेंट करू शकतात. फोर्थ वन आहे राईट टू टॉक. म्हणजे एखादा व्यक्ती जर तिला सारखा सारखा बोलण्यासाठी जबरदस्ती करत असेल, जर तिला इंटरेस्ट नसेल एखाद्या पर्सनमध्ये व तिला एखाद्या पुरुषामध्ये इंटरेस्ट नसेल तरीही तो तिला सारखा सारखा बोलण्यासाठी फोर्स करत असेल तर ती त्याच्याविरुद्धही कंप्लेंट रजिस्टर करू शकते. फिफ्थ वन आहे डोमेस्टिक व्हायलन्स. डोमेस्टिक व्हायलन्स ॲक्टच्या अंतर्गत ती कंप्लेंट फाईल करू शकते. जर तिच्या विरुद्ध एखादं इमोशनली तिला ॲब्यूज केलं जात असेल किंवा फायनान्शियली, तर ती त्याच्याविरुद्ध कंप्लेंट फाईल करू शकते. सिक्स वन आहे सेक्शुअल हॅरॅसमेंट. म्हणजे तर तिच्याविरुद्ध एखादी कमेंट पास केली जात असेल किंवा मग तिला सेक्शुअली हॅरेस केलं जात असेल तर ती त्याच्याविरुद्धही सेक्शुअल हॅरॅसमेंट ॲक्ट थ्रू ती कंप्लेंट रजिस्टर करू शकते. 7(1) आहे, जर मेन अँड वुमन यांची सॅलरी जर डिफरंट असेल, म्हणजे वर्क सेम असेल पण तरीही मेनची सॅलरी वुमनपेक्षा जास्त असेल तर ती Equal Remuneration Act through complaint register करू शकते. कारण का आपल्या कायद्यामध्ये असं दिलेलं आहे की जर मेन अँड वुमनचं वर्क जर सेम असेल तर त्यांना सॅलरी ही सेम दिली गेली पाहिजे. तर 8(1) आहे की राईट टू ॲडॉप्शन. प्रत्येक महिलेला अधिकार आहे की ती एखादं चाइल्ड ॲडॉप्ट करू शकते. सिंगल वुमनला सुद्धा राईट आहे की ती एखादं चाइल्ड ॲडॉप्ट करू शकते. जर ती मॅरिड असेल तर तिच्या हजबंडच्या परमिशननी ती एखादं चाइल्ड ॲडॉप्ट करू शकते. सिंगल असेल तरी तिला पूर्णतः परमिशन आहे की ती एखादं चाइल्ड ॲडॉप्ट करेल. राईट टू मॅरेज, तर एखादी महिला जर 18च्या वरती असेल तर तिला पूर्णतः कायद्याने अधिकार दिलेला आहे की ती स्वतःच्या मर्जीने लग्न करू शकते. कुणीही तिला फोर्स करू शकत नाही लग्नासाठी की ती स्वतःच्या मर्जीने कोणाशीही लग्न करू शकते. राईट टू अरेस्ट, महिलांना असा अधिकार आहे की सूर्यास्तानंतर त्यांना अरेस्ट केली जाऊ शकत नाही. जर महिला पोलीस तिथे अवेलेबल नसतील तर सूर्यास्तानंतर महिलेला अरेस्ट होऊ शकत नाही. तर नंतर आहे की राईट टू डॉवरी, म्हणजे जर एखाद्या महिलेला जर डावरीसाठी किंवा हुंड्यासाठी हॅरॅसमेंट केली जात असेल, त्रास दिला जात असेल सासरच्याकडून, तर ती त्यांच्याविरुद्ध पोलीस कंप्लेंट रजिस्टर करू शकते. धन्यवाद.